सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून लक्षात आणून द्यायचंय की महाराष्ट्र राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल यांनी पंधरा टक्के नफा पकडून त्या ठिकाणी सात हजार रुपये हमीभाव सोयाबीनचा करावा अशी विनंती त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे केली होती, पंधरा टक्के नफा पकडून फक्त. सभापती महोदय, असं असताना सुद्धा केवळ चार हजार आठशे ब्याण्णव रुपये त्या ठिकाणी हमीभाव सोयाबीनचा काढला गेला. पंधरा टक्के सुद्धा शेतकऱ्यानं त्या सोयाबीनवर नफा कमावा असं केंद्र सरकारला वाटत नाही का? मला वाटतं ह्याचा विचार सुद्धा त्या ठिकाणी केंद्र सरकारनं करणं गरजेचं आहे. सभापती महोदय, आपण अनेक कायदे या ठिकाणी करतो, अनेक ऍक्ट संसदेच्या माध्यमातून तयार केले जातात. मला वाटतंय शेतकऱ्याचं उत्पादन खर्च गृहीत धरून त्या ठिकाणी त्याच्या वस्तूला भाव देण्याच्या बाबतीत एखादा ऍक्ट, एखादा कायदा ही लोकसभा कधी पारित करणार आहे? त्या शेतकऱ्याचं जगणं सुद्धा हे केंद्र सरकार कधी मान्य करणार आहे आणि त्याची शेती नफ्याची व्हावी ह्याच्यासाठी केंद्र सरकार कधी प्रयत्न करणार आहे, ती करावी अशी माझी आजच्या या चर्चेच्या निमित्तानं त्या ठिकाणी केंद्र सरकारकडे विनंती आहे. आज सांगितलं जात आहे की बारा लाख रुपयापर्यंतचं जे उत्पन्न आहे, म्हणजे बारा लाख रुपये कमवणाऱ्या माणसाला त्याच्यावर कसल्याही प्रकारचा टॅक्स द्यावा लागणार नाही. सभापती महोदय, आमच्या भागातल्या शेतकऱ्यानं ह्या कर्जाची नुकसानीची शेती बघून अक्षरशः त्याच्यावर आत्महत्याची वेळ येते आणि आत्महत्या झाल्याच्या नंतर सरकार त्याला एक लाख रुपयाची मदत करतंय. मला सांगा, त्या गोरगरीब शेतकऱ्यानं बारा लाख रुपये कधी कमावे आणि बारा लाख रुपयावरच्या तुमच्या टॅक्स एक्झम्पशनचा फायदा त्या गरीब शेतकऱ्यानं कधी यावा? मला वाटतं ह्याचा विचार सुद्धा त्या ठिकाणी केंद्र सरकारनं करणं नितांत गरजेचं आहे. आज आपल्या माध्यमातून मला लक्षात आणून द्यायचंय की प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या बाबतीत फार मोठी घोषणा त्या ठिकाणी वारंवार केली जाते. सभापती महोदय, या प्रधानमंत्री फसल विमा योजनेची अवस्था मला आपल्या माध्यमातून सरकारच्या लक्षात आणून द्यायची. आपल्या माहितीसाठी ह्या योजनेच्या माध्यमातून जवळपास मागच्या दहा वर्षात केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा आणि शेतकऱ्याचा हिस्सा असं मिळून जवळपास बेचाळीस हजार कोटी रुपयाचा प्रीमियम या ठिकाणी विमा कंपन्याला दिला गेला आणि ह्या प्रीमियमच्या बदल्यात शेतकऱ्याचे क्लेम म्हणजे त्याची नुकसान भरपाई जी दिली गेली ती छत्तीस हजार तीनशे कोटी रुपयाची. म्हणजे साधारणतः ह्या विमा कंपन्यांनी मागच्या दहा वर्षात फक्त एकट्या महाराष्ट्रात पाच हजार सातशे कोटी रुपये इतका नफा ह्या पीक विमाच्या माध्यमातून कमवलेला आहे. सभापती महोदय, मला आपल्या माध्यमातून लक्षात आणून द्यायचं की सतरा हजार अठरा हजार रुपये एका हेक्टरसाठी विमा उतरवण्यासाठी त्या ठिकाणी विमा कंपनीला प्रीमियम दिला जातो आणि ज्यावेळेस नुकसान भरपाई द्यायची वेळ येते त्यावेळेस मात्र हे पीक विमा कंपन्या कधीही सरसकट शेतकऱ्यांना सरासरी अठरा हजार रुपये इतका पीक विमा कधीही देत नाहीत. कायम पीक विमा कंपन्या त्या ठिकाणी नफ्यात असतात. म्हणून ह्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेचा पुनर्विचार केंद्र सरकारनं करावा ह्याच्या माध्यमातून. आणि ह्या कंपन्या कोणत्या आहेत आपण जर बघितलं असतील तर पूर्वी फक्त सरकारी कंपन्या ह्या विमा काढायच्या, पण आता आपण जर बघितलं असेल रिलायन्स जनरल इन्शुरन्स, सभापती महोदय दहा मिनिट आहेत मला, पाच मिनिटं पण झालेलं नाहीत. Reliance General Insurance, H D F C Ergo, IFFCO Tokio General Insurance, मला वाटतं Bajaj Allianz, Bharti AXA, I C I C I Lombard, सगळे प्रायव्हेट विमा कंपन्या आहेत सभापती महोदय, आणि ह्या मोठ्या प्रमाणात नफेखोरी करतायत. माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला की सतरा अठरा हजार रुपये एक हेक्टरला पीक विमा कंपनीला म्हणजेच ह्या प्रायव्हेट कंपनीला प्रीमियम भरण्यापेक्षा अठरा हजार रुपये मदत जर डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्याला त्या ठिकाणी दिली तर निश्चितपणे पूर्ण देशातला शेतकरी तुमचा त्या ठिकाणी आभार मानेल आणि तुमचं या निर्णयाचं सुद्धा त्या ठिकाणी अभिनंदन करेल. मला वाटतंय शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय जर कुठला असेल तर त्याच्यासाठी शेतीसाठी दिलं जाणारं पाणी आणि त्यासाठी दिली जाणारी वीज. मला वाटतं या देशाचे पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयींनी नदीजोड प्रकल्पासारख्या अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्पाची त्या ठिकाणी घोषणा केली गेली. ज्या भागात अतिवृष्टी होते, जास्त पाऊस पडतो आणि पुरामुळे नुकसान होतंय, अशा भागातल्या नद्यांचं पाणी जिकडे दुष्काळी भाग आहे त्या भागाकडे वळवण्याचा ह्या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा उद्देश होता. सभापती महोदय, त्या प्रकल्पाच्या बाबतीत एक शब्दही त्या ठिकाणी या केंद्र सरकारच्या माध्यमातून काढला जात नाही. तुमच्याच पक्षाचे अटल बिहारी वाजपेयी होते, त्यांनी हा महत्वाकांक्षी प्रकल्प त्या ठिकाणी हाती घेतला होता. मला वाटतंय याच्याकडे सुद्धा केंद्र सरकारनं लक्ष घालून त्या ठिकाणी ह्या प्रकल्पाला सुद्धा गती देण्याच्या बाबतीत तातडीनं कारवाई करणं सभापती महोदय त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज मला आपल्या माध्यमातून माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये होत असलेल्या रेल्वे मार्गाच्या बाबतीत एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारच्या लक्षात आणून द्यायची आहे. दोन हजार चौदा मध्ये तुळजाभवानीचं आई तुळजाभवानीचं क्षेत्र हे रेल्वे मार्गाने जोडायचा निर्णय त्या ठिकाणी झाला. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींनी या त्या ठिकाणी रेल्वे मार्गाची घोषणा केली, पण दुर्दैवानं ह्या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता मिळण्यासाठी आठ जानेवारी दोन हजार एकोणीस त्या ठिकाणी उजाडावा लागला. आणि ज्यावेळेस याला पहिल्यांदा प्रशासकीय मान्यता दिली गेली त्यावेळेस या प्रकल्पाचा खर्च होता केवळ नऊशे चार कोटी रुपये. पण दुर्दैवानं आजपर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत या प्रकल्पासाठी एक हजार सव्वीस कोटीची तरतूद त्या ठिकाणी केली गेली. सभापती महोदय, ह्याच्यामुळे आता या प्रकल्पाची किंमत जवळपास तीन हजार कोटी रुपये म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे नऊशे नऊशे चार कोटी रुपये लागणाऱ्या प्रकल्पाला आज तीन हजार कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागते. साधारणतः दोन हजार कोटी रुपये जास्तीचे पैसे या प्रकल्पासाठी खर्च करावे लागते. आणि असं असताना सुद्धा किमान एक हजार कोटी रुपयाची तरतूद तरी या प्रकल्पासाठी करणं आवश्यक होतं. केवळ दोनशे पंचवीस कोटी रुपयाची तरतूद सभापती महोदय ह्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये त्या ठिकाणी केली गेली आहे. ह्या पद्धतीने जर हा रेल्वे मार्ग पूर्ण करायचा म्हटलं तर मला वाटतं पुढच्या अजून दहा वर्ष लागतील आणि त्यावेळेस मग सहा हजार कोटीला सुधारित सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागेल का सात हजार कोटीला सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागेल याचा विचार सुद्धा केंद्र सरकारनं त्या ठिकाणी करावा. माझा एक शेवटचा विषय आणि महत्वाचा विषय मी आपल्या माध्यमातून सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. सभापती महोदय महोदय त्या ठिकाणी सांगितलं जातंय प्रधानमंत्री जन आरोग्य योजना.
सभापती महोदय, एखादा गरीब माणूस, त्याला डॉक्टर सांगते की आता अमुक अमुक शस्त्रक्रिया करा. ती गरीब माणूस दवाखान्यात जाते. दवाखान्यात गेल्याच्या नंतर पहिल्यांदा त्याला सांगितलं जातंय की ही आजार आमच्या लिस्टमध्ये नाही. पुन्हा सांगितलं जातं की आमचं हॉस्पिटल या लिस्टमध्ये नाही. आणि सभापती महोदय, हे सगळं जरी असलं तरी पूर्ण खर्च आम्ही त्या ठिकाणी करू शकत नाही. मला वाटतं त्या गरीबाला सुद्धा त्याच्या आरोग्यावर उपचार करण्याचा अधिकार आहे. ह्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी त्या माणसाला, ज्या माणसावर ही वैद्यकीय उपचार करावे लागते, त्याला जर तातडीने मदत नाही मिळाली तर जर अक्षरशः पूर्ण कुटुंब, त्याचा परिवार त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या अडचणीत येतो. जवळ असलेली एकर दोन एकर जमीन त्या ठिकाणी विकून त्याच्यावर इलाज करायला त्याला भाग पाडलं जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रधानमंत्री सहायता निधीमधनं सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी मर्यादा आहेत. फक्त तीनच माणसाला एका महिन्यात मदत करता येते. आता चोवीस लाख मतदारसंख्या लोकसंख्या असणाऱ्या मतदारसंघात आम्ही येतो, तीनच लोकांनी आजारी पडावं का?
धन्यवाद, धन्यवाद सदस्य. कंप्लीट करिए माननीय सदस्य जी, प्लीज कंप्लीट करिए.
आणि ते सुद्धा सरकारच्या लिस्टमधले असलेला आजार बघून त्या ठिकाणी आजारी पडावं का? मला वाटतं याचा विचार सुद्धा केंद्र सरकारनं करावं आणि सर्वसमावेशक, सगळ्या आजारांचा समावेश असणारी एक योजना त्या ठिकाणी आणावी, जेणेकरून कुठल्याही गरीब माणसाला त्याच्यावर इलाज करण्यासाठी पासून वंचित राहावं लागणार नाही, याची दक्षता केंद्र सरकारनं घ्यावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
शिवसेना उबाठा खासदार ओमराजे निंबाळकर यांनी शुक्रवारी लोकसभेत पीक विम्यावरून सरकारला घेरले. अनेक शेतकरी विम्यापासून वंचित आहेत. या योजनेत कंपन्यांचेच भले होत असून शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली जात असल्याची जोरदार टीका ओमराजेंनी केली. पहिल्या दिवशी ओमराजे निंबाळकर यांनी पीक विम्याच्या मुद्द्याकडे सरकारचे लक्ष वेधले. पंतप्रधान पीक विमा योजना नेमकी शेतकऱ्यांसाठी आहे की कंपन्यांसाठी आहे, असा प्रश्न त्यांनी सुरुवातीलाच उपस्थित केला. त्यांनी मराठीतून आपला मुद्दा मांडला. महाराष्ट्रात दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस या दरम्यान केंद्र, राज्य आणि शेतकरी असे मिळून जवळपास तेहतीस हजार साठ कोटी रुपयांचा हप्ता भरण्यात आला. कंपन्यांनी केवळ तेवीस हजार आठशे त्र्याहत्तर रुपयांचे क्लेम सेटल केले. यामध्ये तब्बल नऊ हजार एकशे शहाऐंशी कोटी रुपयांचा नफा विमा कंपन्यांनी कमावल्याचे ओमराजेंनी सांगितले. कंपन्यांचे भले करण्यापेक्षा योजनेत धोरणात्मक बदल करणे गरजेचे आहे, अशी मागणी त्यांनी केली. एक हेक्टरचे पीक संरक्षित करण्यापोटी कंपन्यांना जवळपास अठरा हजारांचा हप्ता दिला जातो. मदत देताना मात्र शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली जातात, अशी नाराजी ओमराजे यांनी व्यक्त केली. ऐन निवडणुकीच्या काळात तीस एप्रिलला केंद्र सरकारने काढलेल्या एका पत्रिकावरून ओमराजे भडकले. ते म्हणाले, या पत्रिकामुळे केंद्राचे धोरण कंपन्यांच्या धार्जिणे असल्याचे दिसते. दोन हजार तेवीसच्या खरीप पीक विम्यासाठी सात लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा विमा धाराशिवमध्ये उतरवण्यात आला होता. त्यापैकी जवळपास पाच लाख शेतकरी वंचित आहेत, अशी माहिती ओमराजेंनी दिली. आचारसंहितेच्या काळात सरकारने काढलेले परिपत्रक जाचक असून त्यामुळे पीक विमा मिळवण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे परिपत्रक रद्द करून पीक विमा मिळवण्याचा मार्ग सुसह्य करावा. अठरा हजार रुपयाचा हप्ता कंपन्यांना देण्याऐवजी ते पैसे थेट शेतकऱ्यांना द्यावेत, अशी आग्रही मागणी ओमराजे यांनी सभागृहात केली.